असेल पण तुमच्या लहानपणापासून भरलेलीच आहे अशी पूर्ण पॅकच, आणि आधी कोणी पण काय उपसून बघितली नाही.
हां हां हां. नाही नाही, ते आम्हाला माहितीच नाही.
अच्छा, आता कसं वाटतंय पाणी बघून?
हां, तर आमच्या आधीच. आता लय भारी वाटते.
भारी झालं की नाही?
हां.
मग आता ते पूजेला वापरणार म्हणाले होते, या देवाच्या पूजेला आपण वापरूया.
हो, आता पूजा पूजेलाच वापरणार ते पाणी.
बरं, ही रामेश्वरची devrai आहे. देवराईचं आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे हे महत्त्व असतं ते काय, एक देव असतो कुठला तरी आणि पाण्याचा कायम नैसर्गिक स्रोत वाहत असतो बारा महिने. तर ह्या पाण्याचा साठा जास्तीत जास्त हवा, त्याचा पाण्याचा वेग कमी व्हावा वाहताना आणि ते जास्तीत जास्त मुरावा, हा बेसिक उद्देश आहे आपल्या कामाचा. त्या बंधाऱ्यात आपण ह्या ह्याच्या नाल्यात आपण दोन किंवा तीन बंधारे घालायचा विचार करतो.
जायचंय.
मग त्याच्यावरती माती आहे.
त्या राहू द्या काट्या बिट्या खाली.
त्याला एक
हा, हे मोठे मोठे मोठेवाले घे पहिले, कारण तिकडे सपोर्टला ना मोठा पाहिजे.
ठीक आहे.
गेली अनेक वर्ष या भागामध्ये येतोय आणि हा परिसर आमच्या पूर्ण माहितीचा आहे. ही विहीर आम्हाला नेहमी बंदिस्त अवस्थेत दिसत आली इथे, आणि गाववाल्यांशी आम्ही चौकशी केली की या विहिरीबद्दल काय माहिती आहे का, तर त्यांचं असं म्हणणं होतं की ही आमच्या म्हणजे आम्ही जन्मापासूनच हिला बंद बघतोय. खूप वयस्कर मंडळी गावामध्ये आहेत, त्या सगळ्यांना तेच विचारलं आम्ही, तर फार पूर्वीपासून ही पूर्ण बुजलेल्या अवस्थेत होती आणि काही कोणी विचार केला नाही की हा गाळ काढू किंवा हिला ओपन करू, कारण तशी रिक्वायरमेंट त्यांना वाटली नव्हती त्यावेळेस.
काळजी घ्यायला लागेल.
दमले खूप.
आम्ही दहा म्हणतो त्यांना, आम्ही जरा हे देतो. हा, लोटा फक्त बस. यस.
आणि ह्या मंदिराला जुना जांभ्या दगडाचा कट्टा होता, तो जुना दगड त्यांनी काढला आणि नवीन लावलाय. त्या दीपमाळ्याचा जो पार आहे किंवा चौथर आहे तो मोठा करायचा. यासाठी दगडं कुठली वापरायची, तर इथे काही जांभ्या दगडाची चिरे पडल्यात आणि पलीकडे काही पडल्यात, आणि पार करायचा, त्याच्यामुळे त्याची मजबूती होईल.
किती छोटे छोटे दगड उचलतायत.
तर या कामामध्ये आपण तीन असे चेकडॅम टाकलेत. या कामामध्ये आपण दगड, माती आणि पालापाचोळा या सगळ्याचा वापर करून अतिशय म्हणजे बिना केमिकलचा, बिना सिमेंटचा असा हा डॅम बांधला आहे.
अतिशय छान पाणी लागले विहिरीला. विहीर पाण्याने आता भरत चालले हळूहळू. तीन चार जिवंत झरे त्याच्यामध्ये आहेत. अनेक जणांचे हात या कामाला लागले आणि खूप यशस्वी असं हे विहिरीचं पुनर्जीवन करण्यात nisargmitraला यश मिळालं आहे.